नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. Ambad तालुक्यातील पिठोरी सिरसगाव येथे बिबट्याची दुसऱ्यांदा घडलेली घटना आहे. सदरील पिठोरी सिरसगावमध्ये आज रोजी बिबट्याने शेळी उचलून शेळी खाल्लेली आहे. सदरील घटना ही पिठोरी सिरसगावातील शिवारामध्ये प्रेमानंद उडान यांच्या शेतामध्ये आपण पाहू शकतो. सदरील घटनेस्थळी माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी तात्काळ दाखल झालेले. शेतकऱ्यांनी संबंधित बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी केलेली आहे. सदरील घटनेमुळे सध्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. तात्काळ पिंजरे लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Krantibhumi Marathi News, Ambad, Jalna.